पुढची बातमी पाहूया पुण्यातून. पुणे पुन्हा दहशतवाद्यांच्या रडारवर आलंय का असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण दहशतवाद विरोधी पथक आणि पुणे पोलिसांनी कोंढव्यामध्ये आजवरची सर्वात मोठी कारवाई केली आहे. तब्बल 25 सोसायट्यांमध्ये झडती घेत 18 संशयितांची चौकशी करण्यात आली. या संपूर्ण मोहिमेत सुमारे 200 ATS अधिकारी आणि 500 पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. या कारवाईत लॅपटॉप, मोबाईल, सिम कार्ड्स आणि कागदपत्रही जप्त करण्यात आली आहेत. यापूर्वी पुण्यात झालेल्या दहशतवादी हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर ATSनं केलेल्या या कारवाईला अधिक महत्त्व आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ज्या भागात ही कारवाई झाली तिथं I love मोहम्मदचे बॅनरही झळकले होते. त्यामुळे या कारवाईवरून राजकारणही रंगलंय. कोंढव्यात मध्यरात्रीपासून नेमकं काय घडलं जाणून घेऊया या रिपोर्टमधून.
सांस्कृतिक राजधानी पुणे दहशतवाद्यांच्या रडारवर. पुण्यात दहशतवाद विरोधी पथकाची मोठी कारवाई. कोंढव्यासह 18 ठिकाणी तपास यंत्रणेची शोध मोहीम. कोंढव्यात I love मोहम्मदचे बॅनरही झळकले. राज्याची सांस्कृतिक राजधानी आणि विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणारं पुणे सध्या दहशतवाद्यांच्या रडारवर आलंय का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण पुण्यात 18 ठिकाणी मध्यरात्रीपासून दहशतवाद विरोधी पथकानं सर्च ऑपरेशन राबवलंय. ATSनं कोंढवा, खडकी, वानवडी आणि भोसरी अशा ठिकाणी संशयित व्यक्तींच्या घरी आणि कार्यालयात चौकशीला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र पोलीस, पुणे पोलीस आणि केंद्रीय तपास यंत्रणांनी मिळून हे ऑपरेशन हाती घेतलं. या कारवाई दरम्यान काही संशयितांनाही ताब्यात घेण्यात आलंय. जवळपास 500 पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या भागात तैनात असल्यानं कोंढवा परिसराला अक्षरशः पोलीस छावणीचं स्वरूप आलंय. पुणे पोलिसांनी 2 वर्षांपूर्वीच बंदी असलेल्या दहशतवादी संघटनेच्या 3 सदस्यांना कोंढवा परिसरातून अटक केली होती. त्यानंतर देशातील एक मोठा कट उधळून लावण्यात यंत्रणांना यश आलं होतं. याच भागात अजून काही संशयित लपून बसल्याचा पोलिसांना संशय आहे. तशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे एकीकडे ATS कडून सर्च ऑपरेशन सुरू असतानाच दुसरीकडे कोंढवा परिसरातच गल्लीबोळात मोठ्या प्रमाणात I love मोहम्मदचे बॅनर लागले. त्यामुळे तपास यंत्रणांची कारवाई आणि I love मोहम्मदची बॅनरबाजी याचा काही संबंध आहे का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असेल.
पुणे पोलिसांकडून कोंढव्यामध्ये काल रात्रीपासून जे सर्च ऑपरेशन सुरू आहे त्याच्यामध्ये ATSची जी मोठी कारवाई सुरू आहे, या कारवाई संदर्भात ही सगळी माहिती आपण जर घेतली तर याच्यामध्ये आपल्याला पुण्यातील कोंढवा परिसरात दहशतवादी संबंधित मिळालेली गुप्त माहिती होती. महाराष्ट्र अँटी टेररिझम स्क्वॉड आणि पुणे पोलिसांनी ही मोठी संयुक्त कारवाई हाती घेतलेली आहे आणि आपण पाहू शकतोय की हा सगळा कोंढव्यातला गजबजलेला परिसर आहे. आता कारवाई दरम्यान 18 संशयित व्यक्तींची चौकशी करण्यात आली असून काहींना पुढील तपासासाठी देखील ताब्यात घेण्यात आल्याचं सांगितलंय.
या मोहिमेसाठी ATSचे सुमारे 200 अधिकारी आणि कर्मचारी तसेच पुणे पोलिसांचे 500 कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. कोंढवा, खडक, खडकी, वानवडी आणि भोसरी परिसरामध्ये सर्व हे सर्च ऑपरेशन सुरू आहे. या छाप्यादरम्यान पोलिसांना काही महत्त्वाचे दस्तऐवज, लॅपटॉप, सिम कार्ड आणि इतर इलेक्ट्रॉनिक पुरावे हे हस्तगत झाल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आले. आणि कोथरूड परिसरात एक वाहनचा चोरी झाली होती आणि त्यातून 2 व्यक्तींना अटक करण्यात आली होती आणि या चौकशीत त्यांचा दहशतवादी संघटनाशी संबंध असल्याचं उघड झालं. त्याच्या तपासाचा पुढील भाग म्हणून ही कोंढवा केंद्रित कारवाई सुरू करण्यात आल्याचं समजतंय.
होऊ द्या, कारवाई पुढे येऊ द्या आणि जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. तो कुठल्या धर्माचा आहे ते न बघता कारवाई होणे अपेक्षित आहे.
सर्च ऑपरेशन जेन्युन असू शकतं, असेल तर ते योग्य पद्धतीने केलं गेलं पाहिजे. पण फक्त आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन येतं आहे म्हणून कुठंतरी आपण सर्च केल्यासारखं दाखवायचं आणि त्यातून काहीच बाहेर निघणार नसेल, नाहीतर साध्या लोकांना त्याचं काही घेणं देणं नाही अँटी टेररिझमशी, अशा लोकांना तुम्ही ताब्यात घेऊन फक्त इलेक्शन काढणार असतील तर योग्य नाही.
दरम्यान बाहेरून येणाऱ्या लोकांमध्ये कोंढवा बदनाम होत आहे. सततच्या कारवायांमुळे नाहक परिसराची बदनामी होते. त्यामुळे आमच्या मुलामुलींची लग्न होणंही कठीण होऊन बसल्याची खंत इथले नागरिक व्यक्त करतायत.
कोंढवे आमचे नमाजी लोक असतात, हिंदू मुस्लिम आम्ही मिळून राहतो इकडं साहेब, कधी भांडणं नाही का नाही. पण एखादा नालायक येतो इथं तो त्याची आणि साहेब ते मग आम्हाला डोकं फिरतो, पण ते अख्खा कोंढव्याचा बदनाम होतो. आणि तिथं आमच्या पोरीला समजा तुमच्या पोरीला आहे, हिंदूचा स्थळ येऊ द्या, अरे कुठं राहिला पोरगी मी कोंढव्यात देणार नाही आणि कोंढव्याची पोरगी मी करणार नाही असं म्हणतात लोक. अशी एवढी परिस्थिती झाली ना.
हाँ, कोंढवा का सर देखिएगा, अगर कोई क्राइम यहाँ पर होता है तो एरिया की बदनामी तो इसमें श्योर है कि एरिया तो बदनाम हो ही जाएगा।
हो रही है,
अब वो पुलिस अपना काम कर रही है, अगर किसी ने क्राइम किया है यहाँ पे तो उसका सर्च ऑपरेशन चालू है, वो उसका बाद में मालूम पड़ेगा कि क्या किसी ने क्राइम
चुकीला माफी नाही.
कितने बजे से चल रहा है ये Search operation?
किया है कि नहीं किया। मैं रात यहाँ लेट नाइट आया था तो जब 3 बजे के आसपास तो यहाँ पे देखा कि पुलिस बैठी हुई है। यहाँ पे आके मैंने पुलिस प्रशासन से भी पूछा।
मुझे लगता है तीसरे माले पे सर्च चल रहा है सर.
जी हाँ, ये एल विंग, ये के विंग में सामने।
और.
विद्येचं माहेरघर असलेलं पुणे 2010मध्ये दहशतवादी हल्ल्यानं हादरलं होतं. 13 फेब्रुवारी 2010 रोजी पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातील जर्मन बेकरीत दहशतवाद्यांनी मोठा स्फोट घडवला होता. त्यात 18 जणांचा मृत्यू तर 60 जण जखमी झाले होते. पाठोपाठ 2 वर्षांनीच 1 ऑगस्ट 2012 रोजी जंगली महाराज रोडवर 5 ठिकाणी बॉम्बस्फोट घडवण्याचा प्रयत्न झाला. त्यात एक जिवंत बॉम्बही हस्तगत करण्यात आला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरातही स्फोट घडवण्याचा प्रयत्न एका सतर्क फुल विक्रेत्यामुळे अयशस्वी ठरला होता. मुंबई पोलिसांनी 2008मध्ये कोंढव्यातून इंडियन मुजाहिदीनचे 12 संशयित अटक केले होते.
आता पुन्हा त्याच कोंढव्यात ATSनं सर्च ऑपरेशन राबवत संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यामुळे पुण्यात पुन्हा काही अघटित घडवण्याचा या दहशतवादी संघटनांचा डाव तर नाही ना, असा प्रश्न पोलिसांना पडलाय. असं असलं तरी पुणे पोलिसांसह आपल्या तपास यंत्रणा तसा प्रत्येक डाव उधळून लावण्यासाठी नक्कीच सक्षम आहे. अविनाश पवारसह राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.